देवी त्याला फळे आणून देत राही होती, पण देत काय खाईना. देवीला आज्ञा फळे भरवण्याची नव्हती, त्यामुळे ती देवी फळे भरू शकत नव्हती. तर एकतीसावा अध्याय, चौरंग कृष्णागर चौरंगी झाला. हा, चला मग आता दासीने का सांगितल्याप्रमाणे कृष्णागर चौरंगी झाला. श्री गणेशाय नमः. दासीने कोणती युक्ती सांगितली? भुजा भुजावतीला ती म्हणाली, तू भिवू नको, ईश्वराची करणी अघटित असते. मी तुला सांगते तसं कर. तू आता रुसून झोपून राहा, स्पंदन करीत राहा. राजा आला तरी उठू नको. स्पंदन म्हणजे रडत राहा. तू तो तुझी चौकशी करीत येईल, तुझ्याजवळ येईल बसेल. कृ काय झालं, रडतेस का असे विचारित मग अधिकार स्पंदन करत रडत. मग राजाला सांग, तू तुम्ही गेला ती संधी साधून तुमचा मुलगा माझ्या महालात शिरला. त्याने त्याला हात धरले. तो नुसता पशु आहे, त्याचा माझ्यावर डोळा होता. म्हणजे ती त्याला सांगते की तुम्ही गेल्यावर त्या कृष्णागराचा माझ्यावर डोळा होता, तुम्ही गेल्यावर. म्हणजे हे राजीने दासीने तिला जे सांगितले तशी ती करू लागली. माझ्यावर डोळा होता, मी त्याचा हात हिसकडून टाकला, त्याला दूर केलं. त्याने म्हणजे ती म्हणते की तिने माझा हात पकडला, त्याने लोटून दिले. त्याने दंगा दंगामस्ती करून मला बाहेर ओढीत नेले, पण पुन्हा इशारा देऊन मी पळाले. आता या राजवाड्यात कसे जिवंत राहू मी? मेले तर सुटेन एकदाची. पहा, तू असे उलटेच आळ घेतेस की राजा संतापला. तो कृष्णागरला क्षमा करण्याची नाही, एखादे वेळेस त्याला ठार सुद्धा मारेल. मग तू सुखाने राहा. दासीला विचार भुजावतीला पटला. ती शय्येवर झोपून राहिली. मृगया करून राजा आला. सैन्य नगरात परत आले. राजा राजवाड्यात आला. भुजावती स्वागताला आली नाही, तेव्हा तो आत गेला. भुजावतीने त्यावेळी जसे तिला सांगितले तो तेच नाटक केले व तिच्या कुशीत तोंड लपून रडू लागली. राजा तावा तावाने बाहेर पडला. त्याने सेवकांना कृष्णागरला पकडून त्याचे हातपाय तोडण्याची आज्ञा मागितली. मग हे ऐकल्यानंतर राजाने काय केलं, त्याचा मुलगा कृष्णागर याला पकडून त्याचे हातपाय तोडण्यासाठी तोडण्यासाठी आज्ञा आज्ञा फरमावली. हे भयंकर भिक्षा शिक्षा काही वेळ गेला व संताप कमी झाला म्हणजे राजेसाहेब रद्द करते अशा आशेने सेवकाने तीन चार तास दिरंगाई केली. पण राजा क्रोध अनावर होत झाला अनावर होता. त्याने शिक्षा अंमलात आणण्याची शक्ती केली. कृष्णागरला एक चौरंगावर बांधण्यात आले. त्याचे हातपाय निर्दयपणे तोडण्यात आले. त्याला चौकात टाकून देण्यात आले. तो दुःख सहन न होऊन विव्हळू विव्हळू लागला. त्याच्या तोंडाला फेस आला. डोळ्यापुढे अंधार पसरला. नागरिक जथा जथ्यांनी ते भयंकर दृश्य पाहायला येत होते. डोळे बंद करून घेत होते. खूप गर्दी होती. कोणी म्हणत होते, राजा फार निर्दयी आहे, नवसाने झालेला मुलगा, त्याला ही शिक्षा, पण अपराध तरी काय? दुसरे म्हणत होते, अहो राजा उत्तरा वयाचा तरणीसाठी बायको हा सुंदर तरुण मुलगा, घरात आणखी काय पाहिजे? भुजावतीशी त्याने काहीतरी लगट केले आहे. हजारो लोकांनी हजारो तोंड तिर तिर्क वितर्क चालले होते. लोक हळहळत होते. आता राजाला हे कळल्यानंतर राजाने त्याला सगळ्यांना सांगितले, सेवकांना सांगितले, त्याचे हातपाय तोड आणि त्याला गावाच्या नगराजवळ टाकून ये. तेव्हा सेवकांना वाटले चार पाच तासानंतर राजाचा राग शांत होईल, पण राजाचा राग काय अनावर झाला नाही. त्यांची आज्ञा त्यांनी पाळायला लावली. तेव्हा सेवकांनी मग त्याचे हातपाय तोडून त्याला चौकात टाकण्यात आले. गोरक्ष व मच्छिंद्र हे सर्व पाहत होते. मच्छिंद्रनाथ गोरक्षाला म्हणाला, आपण राजाकडून याला घेऊन जाऊ, या कृष्णागराला चौरंगीनाथ करू. या हा चौरंगी सिद्ध झाला की त्याच्या हातातून राजा व भुजावती यांना अद्दल करू. असे ठरून ते दोघे राजाकडे निघाले. मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ दोघेही राज्यसभेत शिरले. त्यांना जो राग आलेला होता तो बाहेर मुळेच दिसत नव्हता. राजाने त्याचे फार आदराने स्वागत केले. त्यांची नावे कळताच तो फारच नम्र झाला. इतक्या इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलून झाल्या. मग राजाने त्यांना विचारले, काय हेतूने येणे केले? मच्छिंद्र म्हणाला, राजा, एक लहानसे काम आहे, तू आमचा शब्द मानणार असाल तर सांगतो. अवश्य अवश्य, राजा म्हणाला, आज तुमच्या कौंडिन्यपुरात भर चौकात आम्ही एक विलक्षण दृश्य पाहिले. कृष्णागर हा तुमचाच पुत्र हातपाय तोडलेल्या अवस्थेत तिथे एका चौरंगाला बांधून ठेवला आहे. नाथ महाराज त्याचे काय निस्तब्धी तब्बीत होऊन राजाने विचारले, नेमकी ती गोष्टच काढली. त्यामुळे राजा चपापला. तो आम्हाला दे, आम्ही तो घेऊन जातो. मच्छिंद्र म्हणाला, राजा सुप्त भीती नाहीशी झाली. तो खदाखदा हसू लागला. पण तो तुमचा काय उपयोगाचा? हातपाय नाहीत त्याला, त्याची तुम्ही सेवा करणार की काय तो तुमची सेवा करणार? हे पहा, ती पंचायत तुला नको. चढ्या सुरात मच्छिंद्र म्हणाला. राजा शहाणा होता. कृष्णागर दृष्टीआड झाला तर त्याच्या दृष्टीने चांगलेच झाले असते. तो म्हणाला, बरे तर तुम्ही काही करावे, तुम्ही कृष्णागराला व त्या विश्वासघात्याला घेऊनच जा, काही हरकत नाही. म्हणजे गोरक्षांनी त्यांना चौकात पाहिल्यानंतर ते संतापून राजाच्या घरी आले आणि त्यांचा राग होता. मच्छिंद्रनाथाला गोरक्षाला त्यांचा राग होता, पण त्यांनी काय असं दाखवलं नाही. राजाला सांगितलं की तो तुझा मुलगा कृष्णागर त्याच्या हातपाय तोडलेला आहे, त्याला आम्हाला दे. राजाला वाटलं आपल्या दृष्टीआड होईल, त्यामुळे ते म्हटले हरकत नाही, या विश्वासघाताला तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि त्यांनी पुढे काय केले, मग त्याची चौकशी पण करू नको, असं आम्ही काय तो योग्यच करू. मग सेवकांना आज्ञा करून त्यांनी त्याला सांगितले. मग गोरक्ष त्यांना घेऊन गेले आणि गोरक्षांनी त्यांना मग ज्याचे मग त्याला एका चौरंगावर ठेवण्यात आले आणि त्या ठिकाणी एक गुहेत ठेवण्यात आले आणि या गुहेवरती त्याला एक कानात मंत्र म्हणण्यास सांगितला आणि तो मंत्र तू जप करत राहा आणि वरच्या एक शिळा होती तिच्या ग पाहत राहा. जर तुझ्या शिळेक पाहताना तुझी नजर इकडे तिकडे झाली तर ती शिळा तुझ्या अंगावर पडेल आणि तुझ्या अंगावर पडेल. हे कळताच तो जरा डगमगला आणि त्याला सांगितले की ही एक देवी आहे, ही तुला फळे आणून देत जाईल, ह्या ठिकाणी फळे ठेवलेली आहे, हे तू खात जा असे सांगितले. आणि मग त्याच्या कानात मंत्र सांगला आणि तो मंत्र म्हणत म्हणत तो शिळेके पाहत राहील, पण तो फळे खाईनाच, कारण शिळेवरचे लक्ष जर त्याचं विचलित झालं तर आपल्या अंगावरती शिळा पडेल आणि आपण मरून जावं असं त्याला वाटत होतं. त्यामुळे तो शिळेक पाहतच जप करत राहिला. जप करता करता त्याच्या अवतीभोवती एक वारुळ तयार झाले आणि त्या वारुळातून पण तो जप करतच राहिला. देवी त्याला फळे आणून देत राही होती पण देत काय खाईना. देवीला आज्ञा फळे भरवण्याची नव्हती, त्यामुळे ती देवी फळे भरू शकत नव्हती. या ठिकाणी असे करता करता मग तो जप करत राहिला आणि मग हा अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे. फलश्रुती त्याच्या पाटणाने जारण मारण मंत्राचा त्रास होणार नाही. फलश्रुती फलश्रुती त्याच्या पाटणाने जारण मारण मंत्राचा त्रास होणार नाही. श्री नवनाथ कथासार.